शहरातील अनेक पॉश वसाहतीमध्ये कुंटणखाने उघडून देहविक्रीचा व्यापार केला जातोय. दरम्यान एलसीबीने लोहारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मैथिली नगरातील कुंटणखान्यावर धाड टाकली. यावेळी पाच वारांगना तिथे आढळून आल्या असून त्यामध्ये पश्चिम बंगालमधील महिलेचाही समावेश आहे. दरम्यान अड्डा चालक दोन महिलांवर कारवाईची प्रक्रिया सुरू होती. शहरातील विवाहित महिला तरुणींना पैशाचे आमिष दाखवून देहव्यापार करून घेतला जात असल्याची बाब यापूर्वी उघड झाली. शहरातीलच नव्हे तर परजिल्ह्यातून महिला तरुणींना बोलावून ग्राहकांना सेवा दिली जाते. एलसीबीने दारव्हा रोडवरील मैथिली नगरात सुरू असलेल्या कुंटणखान्यावर धाड टाकली. यावेळी अड्डा चालवणाऱ्या दोघी तसेच पाच वारांगना आढळून आल्या. या वारांगणामध्ये एक महिला पश्चिम बंगालची असल्याचे समोर आले आहे. तसेच एलसीबी पथक दिसताच एक ग्राहक भिंतीवरून उडी मारून पसार झाला. या प्रकरणी अड्डा चालक दोन महिलांवर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू होती.